या महिला संस्थाची हिस्सेदारी आणि हक्क हा प्रस्थापित करण्याचा निर्णय येत्या काळामध्ये आम्ही घेऊ आणि त्यातनं आपल्या महिलांना उद्योगामध्ये, व्यापारामध्ये आणि व्यवसायामध्ये देखील मोठं करण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे. आज ज्या काही वेगवेगळ्या योजना आपण सुरू केल्या, अनेक लोक असं म्हणायचे की निवडणुकीपुरतं योजना आहेत, निवडणूक संपली की योजना बंद होतील. निवडणूक संपली, एक महिना गेला, 2 महिने गेले, महिने महिने गेले. मी तुम्हाला सांगतो, 5 वर्ष यातली एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. आणि 5 वर्षांनी तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकार आलं तर पुन्हा 5 वर्ष. जोपर्यंत बहिणींचे आशीर्वाद भावांच्या पाठीशी तोपर्यंत. आणि 29ला तर तुम्हीच सरकारमध्ये येणार आहात, तुमच्याशिवाय सरकारच चालणार नाही आहे. त्याच्यामुळे 29 नंतर आमचं संपलं, आमचं नाही चालणार. म्हणजे चालेल आमचं थोडंसं, पण तुमच्या मदतीने आणि तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या हुकुमाने चालेल. म्हणजे आतापर्यंत तुम्ही घरच्या गृहमंत्री म्हणून त्या ठिकाणी हुकूम चालवत होत्या. 29 नंतर मोदीजींनी तुम्हाला राज्याच्या मंत्री म्हणून हुकूम चालवण्याची संधी ही त्या ठिकाणी दिलेली आहे. पण मला या गोष्टीचा आनंद आहे की यामुळे निश्चितपणे एक राज्यामध्ये गुणात्मक परिवर्तन होणार आहे. या प्रत्येक निवडणुकीचं जेव्हा विश्लेषण होतं त्यावेळी विश्लेषक सांगतात की मोदीजी का जिंकले, तर मोदीजींना पुरुषांपेक्षा 5% मतं महिलांनी जास्त दिले. प्रत्येक निवडणुकीचं विश्लेषण असतं, कारण महिलांना हे माहिती आहे की खऱ्या अर्थानं आपल्या येणाऱ्या पिढ्यांचं कल्याण जर कोणी करणार आहे तर ते मोदीजीच या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून माझ्या बहिणींनो, मी तुम्हाला एवढंच सांगतो की आम्ही तुमचे भाऊ नेहमी असंच काम करू की तुमची मान ही अभिमानाने उंच ठरेल. कदाचित या सगळ्या प्रक्रियेमध्ये काळ लागेल, काही कष्ट सहन करावे लागतील, पण लक्षात ठेवा, कधी स्वतःच्या स्वार्थाकरता काम करणार नाही. काम करू तर समाजाच्या स्वार्थाकरता काम करू, महाराष्ट्राच्या स्वार्थाकरता काम करू, महाराष्ट्रातल्या शेवटच्या माणसाच्या स्वार्थाचा विचार करूनच या ठिकाणी आम्ही काम करू. आणि म्हणून तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद असाच पाठीशी असू द्या. तुमचा आशीर्वाद मिळाला की सुसाट सुटतो आणि या महाराष्ट्राला परिवर्तित करून दाखवतो. एवढंच या निमित्ताने बोलतो. पुन्हा एकदा तुमच्या प्रेमाचा नम्रपणे स्वीकार करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.